नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
सन्माननीय वक्त्यांचे आभार व्यक्त करते. यानंतर आपण वळूयात पुढील सत्राकडे. या पुढील सत्राचे अध्यक्ष म्हणून मी व्यासपीठावर निमंत्रित करते माननीय श्री राजकमलजी जोग, माननीय श्री राजकमलजी जोग यांना. सर एक वरिष्ठ पक्षी अभ्यासक आहेत आणि विशेष म्हणजे भंडारा जिल्ह्यातील तलावातील बायोडायव्हर्सिटीवर सरांचा सखोल अभ्यास आहे. माननीय श्री राजकमलजी जोग सर हे माजी संमेलन अध्यक्ष सुद्धा होते. या सत्राचे अध्यक्षपद भूषवण्यासाठी मी सरांना विनंती करते. त्याचबरोबर मी डॉक्टर जयंत वडतकर सरांना विनंती करते, त्यांनी राजकमल जोग सरांचं स्वागत करावं.
मी काय करू शकणार तर माझी मिसेस करू शकते. तिचं नाव त्यांनी कारण मला विचारलं विषय
धन्यवाद सर.
वीसला.
या सत्रामध्ये जे सादरीकरण होणार आहे त्यामध्ये श्री आनंद बोरा,
एक्झाम नाही झाला सकाळी.
श्री नितीन मराठे, श्री किरण मोरे आणि डॉक्टर चेतना उगले या सर्व सन्माननीय वक्त्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
मराठीला तरी चालेल.
श्री आनंद बोरा, श्री नितीन मराठे, श्री किरण मोरे आणि डॉक्टर चेतना उगले.
एक्झाममध्ये आपण करायला.
धन्यवाद मॅडम. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित पक्षिमित्र मित्रांनो, माझं नाव प्राध्यापक आनंद बोरा. मी नाशिकमध्ये काम करतो पक्ष्यांचं. नाशिकमध्ये तुम्ही आला असाल, तुम्ही नाशिकमध्ये विविध भागात पक्षी निरीक्षण केलं असेल. महाराष्ट्रातील पहिला रामसर दर्जा मिळालेला नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य, इथे मी अनेक वर्षापासून काम करतोय. त्याच्यानंतर वाघाड धरण असेल, त्र्यंबकचं Forest असेल, गंगापूर डॅम असेल, असे अनेक स्पॉट्स नाशिकमध्ये आहेत का तिथे पक्षी निरीक्षण केलं जातं. आज मी जरी मी नांदूरमध्ये काम करत असलो, आज मी जरी नाशिकमध्ये नांदूर मध्यमेश्वरवर काम करत असलो तरी मी आज तुम्हाला एक वेगळ्या क्षेत्राची, एक वेगळ्या जागेची माहिती सांगण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, पर्यावरणप्रेमी जर एकत्र आले आणि एक लढा दिला तर एक जंगल कसं वाचू शकतं याचं मी आज तुम्हाला माझ्या प्रेझेंटेशनमध्ये थोडी माहिती देणार आहे. नाशिकमध्ये मी जर राजस्थानमध्ये गेला असेल ना, तर जयपूरमध्ये जालना लेपर्ड रिझर्व तुम्ही बघितला असेल की सगळं एम I D सीच्या मध्यभागी तो परिसर आहे. तसाच एक परिसर नाशिकमध्ये आमच्या अंबड इंडस्ट्रीयल एरिया आहे, त्याच्या सेंटरला एक जागा आहे, जैविकता क्षेत्र आहे, त्या क्षेत्राची माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय. त्याला आम्ही नाशिकची ऑक्सिजन फॅक्टरी म्हणतो. ऑक्सिजन फॅक्टरी का म्हणतो हेच मला पुढे तुम्हाला सांगायचं आहे. तर हा तुम्ही बघताय समोर की आपण शहरात राहतो, शहरामध्ये प्रचंड प्रदूषण वाढलेलं आहे आणि इंडस्ट्रीयल एरियाजमध्ये तुम्ही जर बघितलं तर इंडस्ट्रीयल एरियामध्ये प्रचंड प्रदूषण आपलं दिसतंय. पण एक अशी जागा की श एक हजार एकरचं नाशिकचं श्री पंचवटी पांजरापोळची ट्रस्टची जागा की जी एक हजार एकरमध्ये आहे आणि ती जागा दीडशे वर्षापूर्व जुनी. पूर्वी दीडशे वर्षापूर्वी जर त्या जागेचा आपण विचार केला तर तिथे खडकाळ जागा होती, काहीही पाण्याची व्यवस्था काहीच नव्हतं. पण त्या ट्रस्टने, ती ट्रस्ट जी काम करते ती गाईचं संवर्धन म्हणजे जखमी गाई असतील किंवा कत्तल आलेल्या गाई असतील, अशा पंधराशे गायींना ते संवर्धन वाचवण्याचं काम तिथे करतात. गांडूळ प्रकल्प असेल किंवा अनेक विविध कामं तिथे असतात. या ट्रस्टच्या जागेमध्ये त्या लोकांनी त्या जागेमध्ये आज साडेतीन लाख देशी वृक्ष आणि सत्तावीस तळी निर्माण करून एक आगळं वेगळं जैविकता निर्माण केली आहे मानवनिर्मित जंगलामध्ये. आणि हे जंगल उभं राहिल्यानंतर पुढे अडचण अशी आली की तिथे एवढं सुंदर जंगल उभं राहिल्यानंतर तिथे इंडस्ट्रियल एरिया करावा असा प्रस्ताव आणला गेला. विचार करा, साडेतीन लाख वृक्ष त्या जागेवर आहेत, पाण्याची तळी तिथं आहे, मोठी जैविकता तिथं आहे आणि डायरेक्ट कत्तल करून इंडस्ट्रियल एरिया उभा करावा. इंडस्ट्रियल एरिया केला पाहिजे कारण तो विषय महत्त्वाचा पण आहे. पण आमच्या नाशिकमध्ये त्या बाजूला पन्नास टक्के कंपन्या बंद पडलेल्या आहेत, काहीच ते त्याचा उपयोग होत नाही, पण ते त्यांना घ्यायचं नाही, त्यांना इंडस्ट्रियल जागा घ्यायची. आणि हे जेव्हा बाहेर आलं, वृत्तपत्रामध्ये छापलं गेलं, तेव्हा आमचे अख्खे नाशिककर एकत्र झाले, ते पक्षीप्रेमी एकत्र आले, वृक्षप्रेमी आले, सर्वांनी एक लढा दिला आणि ती जागा वाचवण्यासाठी प्रयत्न केला. आपली जरी ताकद मुठभर असेल पण आपण जर लढा दिला तर एक यश मिळू शकतं. असं यश जे आहे ते आम्हाला नाशिकमध्ये त्या संस्थेला मिळालेलं आहे. तर या संस्थेमध्ये आम्हाला जे काही दिसलं, जे काही मी ते आता कसं आहे की मी लातूरवर काम करतो, पण वीस वर्षापासून मी ह्या संस्थेतून जातोय. मागील पाच वर्ष मी दर बुधवारी या संस्थेमध्ये जातो, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास. ती नेमकं काय दिसतं, काय चेंजेस झाले, काय होते, ते पण ग्रासलँड आहे, तिथं ट्रीज आहे, ते पाण्याचे आहे, तर नेमकं काय काय दिसलं तिथे आणि जर असं जंगल निर्माण झालं तर काय काय जैविकता दिसू शकते, तर हे आपण मी मांडण्याचा छोटा प्रयत्न इथे करतोय. नेक्स्ट नेक्स्ट हां, आता आपण थोडी जे पक्षी आहे ते थोडं फास्ट जातो, कारण मला जे महत्त्वाचं आहे तेच तुमच्याशी मी संवाद साधतोय. नेक्स्ट. आता आमच्या नाशिकमध्ये अनेक पक्षी दिसतात. मी पहिले नाशिकमध्ये मग तिकडे जातो. तर नाशिकमध्ये Forest आउटलेटची संख्या वाढते, ही एक गोष्ट आम्हाला खूप समाधानाची वाटते की नाशिकमध्ये सुद्धा Forest आउटलेट दिसतो आणि ती संख्या आता वाढली, कारण मागे सात आठ वर्षापूर्वी आम्हाला एक एक असं दिसायचे, पण आता ती संख्या चांगल्या पद्धतीने वाढली गेली. एक आनंदाची गोष्ट आम्हाला ते दिसली. नेक्स्ट. हा त्याचा दुसरा फोटो आहे. नेक्स्ट. आता आमच्या नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये अचानक चायनीज पॉन्ड हेरॉनने भेट दिली. आता हा पक्षी आता तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, तो कुठाचा पक्षी कुठे आला, पण ते सरप्राईज होतं. तर हा एक पक्षी आम्हाला ते दिसला. नेक्स्ट. नेक्स्ट. हां, आता इथून जे फोटो आपण बघणार आहोत ते आहेत त्या एस एल पी पीचे श्री नाशिक पंचमी पांडापूर जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमधलं. त्या ट्रस्टच्या जागेमध्ये एक हजार एकरच्या जागेमध्ये आज पाचशे ते सातशे मोर आहे. आता विचार करा की ह्या प्रिमायसेसमध्ये तिथे तुम्हाला आमराई आहे, तिथे तुमचं भाजीपाला लावतात, त्यांनी ग्रासलँड निर्माण केलं आहे, पाण्याचे टाकीज तयार केले आहे. या सर्वांमध्ये हे जे मोर आहेत हे मोर बागडताना दिसतात. पावसाळा हिवाळ्यामध्ये ह्यांची संख्या इथे मोठी असते आणि उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये ते अर्धी संख्या जी आहे कुठे ते स्थलांतर करून जातात आणि परत पावसाळ्यामध्ये ते तिथे येतात. तर या काही मोरांचे ते फोटो मी तिथे घेतले होते, ते तुम्हाला दिसत आहे. नेक्स्ट. ते तीन चार फोटो आहे तिथे, हे सगळे अशा पद्धतीने हिरव्या याच्यात हे फोटो घेतले. नेक्स्ट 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 हां नेक्स्ट. थांबा, मागे काय. आता मोरविषयी अत्यंत वाईट गैरसमज आहे. मोर मेटिंग नाही करत, डोळ्यातलं पाणी पितो, असं काही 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 सांगितलं जातं. हे सर्व चुकीचं आहे, कारण की आपण मी तिथं प्रत्यक्ष बघतोय तर मोराची मेटिंग होतेच होते. फक्त मोर हा मला मला असं निरीक्षण वाटलं की फिमेल मेलला आकर्षित करण्यासाठी तो या गोष्टी करतो. पण हे मी तिथे भरपूर वेळा बघितलं आणि मेटिंग पण भरपूर वेळा बघितलं. मेटिंगचे ग्रासलँड आतमध्ये असल्यामुळे तो फोटो नाही मिळाला, पण ह्या अशा गोष्टी ज्या आहेत हे दिसतंय. पण काही गोष्टी अंधश्रद्धा ज्या असतात तेव्हा आपण विश्वास ठेवू नये असं मला वाटतं. नेक्स्ट नेक्स्ट. तिथे आपला हरिहर जो राज्य पक्षी आहे तो दिसतो. फायकस आणि सिंगापूर चेरी ह्या जे दोन वृक्ष जे आहेत ना, त्या वृक्षावर आम्हाला सकाळी ते वीसच्या पंचवीसच्या संख्येने बस रोज बसलेलं असतं, तिथे नेहमी बघायला मिळतात. तर हे तिथं आम्हाला दिसतात. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. हां, हे तो आता तिथे काम करताना अभ्यास करताना मला लुसिस्टिक स्पॉटेड पिंगळा दिसला. आता तिथे सगळ्यात महत्त्वाचं की ते क्षेत्र जे आहे ना, त्या क्षेत्रामध्ये मोठी चिंचेची झाड आहे आणि हा जेव्हा पक्षी स्पॉट झाला, मी पत्रकार आहे, मला वाटलं की हा पक्षी वाचावं म्हणून एक आर्टिकल लिहिलं आणि ई बर्डला मी ते टाकलं. पण वाईट इतकं वाटतं की आज आहे ना फोटो काढायची रेस लागली की फक्त वाटतं की नवीन पक्षी दिसला, लोकेशन पळा, तो फोटो काढा, बाकीचं काहीच नाही. आणि इतकी गर्दी त्या पक्षाला बघायला, हा ते रेकॉर्ड लावून हे करून तर इतका त्रास दिला, त्यांनी ती जागा बदलली. आम्ही तिथे त्यांना सांगितलं की कोणाला येऊन देऊ नका, हे खेळ नाही करायचं आपल्या पक्ष्यांशी. तुम्हाला फोटो काढायसाठी कुठून आले म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून लोक तो पक्षी बघण्यासाठी तिथं आले. तुम्ही बघा पक्षी, पण त्याला त्रास होईल असं तर नका करू ना. तर ह्या गोष्टी ज्या घडल्या त्या अत्यंत वाईट होत्या. आणि हा जेव्हा पक्षी दिसला तेव्हा मी राजू कसंबे सर जे आहेत त्यांना मी हा फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं सर हा आले, ते म्हणाले ते नर मादी दोघांचे फोटो घे. नेक्स्ट. तिथे मग मी नर मादीचे फोटो घेतले, त्यांना ते पाठवले. त्यांनी हा जर्नलमध्ये सुद्धा प्रसिद्ध केला आणि त्यांनी मला इथे चांगलं गायडन्स पण त्यांनी त्यावेळेस मला केलं होतं. तर हे दोन्ही आहे. जो व्हाईट जो दिसतोय ना तो फिमेल आहे ती आणि त्याचा मेल आहे. आत्ता पण ते आहे, पण त्यांनी ते जागा बदलली. ती जागा कोणती आहे तर आम्ही आता कोणाला सांगत नाही, कारण की एकदा चूक केली, आता त्या पक्षाला वाचवायचं आहे, तर आम्ही आता ते कोणालाही सांगत नाही. असे पक्षी त्या क्षेत्रामध्ये अजून पण आहे. नेक्स्ट नेक्स्ट तिथे आम्हाला ग्रेटर कोकल पण लुसिस्टिक दिसला. बघा म्हणजे तो क्षेत्र कसं बघा, आणि तिथे ना असे असं की कावळे असतात ना ते त्रास देतात, पण इथे त्या क्षेत्रामध्ये मला कोणताही कावळा त्रास देताना दिसला नाही. माहीत नाही का असं कोणताही पक्षी त्याला त्रास देत नव्हता, पण माणसांनी त्यांना खूप त्रास दिला, पण पक्ष्यांनी त्याला त्रास दिला नाही. ते छान अजूनही तिथे बघायला मिळतात. नेक्स्ट नेक्स्ट कावळा पण होता, त्या बाजूला एक लॉन आहे, तिथे मला हा लिसिस्टिक कावळा दिसला होता. नेक्स्ट बायोव्ह्यूवर पण तिथे दिसते बघा. म्हणजे एका क्षेत्रामध्ये दोन वर्षामध्ये इतक्या प्रमाणात पक्षी दिसू शकतात. फक्त आपली नजर पाहिजे आणि बघण्याची पद्धत असेल तर आपण छान या पद्धतीने त्याचं निरीक्षण करू शकतो. नेक्स्ट बायोव्ह्यूवरचं जेव्हा मी निरीक्षण करत होतो त्या परिसरामध्ये, मी यशवंतरावमध्ये पण तिथे पण हे सगळं काम करतो.
बाहेरच्या घरामध्ये बारा वेळा.
त्या दोन्ही क्षेत्रात काम करताना मला असं दिसलं की बायोव्ह्यूवरच्या जेव्हा नेस्ट बनवतात ना, तर नेस्ट सोडल्यानंतर मुनियाच येतात आणि ते ॲक्सेप्ट करतात, असं माझं मत होतं, मला वाटत होतं. पण या ठिकाणी पन्नास नेस्ट होत्या आणि त्या पन्नासमध्ये पंचवीस ह्या मुनिया आल्या, ज्या कॅलिबिस्टेड होत्या आणि सिल्वरबिल होत्या. त्या दोन्ही आल्या आणि त्यांनी अक्षरशः त्या यांना हाकलून लावलं. ते पुढच्या याच्यात बघा. नेक्स्ट नेक्स्ट बघा, ही जी आहे सिल्वर मुनिया आहे. आणि नेक्स्ट नेक्स्ट बायवर बघा, तो बाहेर बसला आहे आणि त्याचं घर जे आहे ते कोणी ॲक्सेप्ट केलं बघा. म्हणजे तिथे असं हे फिफ्टी पर्सेंट घडलं, म्हणजे असं घडलं पाहिजे. आणि दोन मुनिया, पहिले तर आपण फक्त सिल्वर बिलचंच बघायचो, पण हे दोन्ही मुनियांनी अक्षरशः ते काही घेऊन आले तर हाकलून द्यायचे, जा हे आता माझंच झालं. म्हणजे कब्जा करण्याचा प्रयत्न होतो आपण, एक पक्ष दुसऱ्या पक्षाचा केला, असे मला तिथे बघायला मिळालं. याच्यामागे आपलं ग्रासलँड कमी होत असेल, हा एक असेल किंवा अनेक कारणं असू शकतात.
व्हिडिओ केला, व्हिडिओ दाखवला.
नेक्स्ट जे मी आता सांगतोय जैवविविधता क्षेत्र एस एन पी पीचं, आम्ही ड्रोनने घेतलेला फोटो आहे की हे जे क्षेत्र आहे हे नाशिकला लगत म्हणजे नाशिकला लागूनच अंबड इंडस्ट्री एरिया आहे. चुंचाळी गाव म्हणून आहे, गावाच्या बाजूला हे एवढं मोठं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. नेक्स्ट, हिवाळ्या पावसाळ्यात हा फोटो घेतला आहे. आपण त्याचे रस्ते बघितले किंवा देशी वृक्ष बघा, प्रचंड प्रमाणात वाढलेले आहे आणि दाट असं जंगल तिथं आता निर्माण झालेलं आहे. नेक्स्ट, अजून हा फोटोचं पान जे तळी बनवली आहे तळीचा फोटो घेतला आहे हा ड्रोनने, उन्हाळ्यातला फोटो आहे हा. नेक्स्ट, हे असे रस्ते त्यांनी बनवले, जसं वाटतं का आपण एखाद्या जंगलात आलोय असं पूर्ण तयार झालंय त्या जैवितामध्ये. आणि नाशिकच्या अगदी वीस किलोमीटरवर हे सर्व तुम्हाला बघायला मिळेल. Next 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 next. हां, आता तिथे जे विविध वृक्ष लावले आहेत फुलांचे आहेत, म्हणजे काटेसावर आहे, पळस आहे, पांगारा आहे, ह्या सगळ्या फुलांचे झाडं आहेत, त्याच्यावर विविध पक्षी पण दिसतात. आता हे कोणकोणते पक्षी याच्यात दिसतं आपल्याला, प्लम हेडेड पॅराकीट आहे. नेक्स्ट, रोजी स्टार्लिंग, अशा पुढे जाऊन द्या दाखवत चला. हां, हे कोतवाले, हा सुद्धा तिथं पक्षी म्हणजे शहराच्या जवळ, आता आपण जंगलात बघतो ना, ते आमच्या शहराच्या अगदी जवळ यायला लागले, शहरात पकडा असं शहरात हे पक्षी आता दिसायला लागले. हा जो आहे सॉसेज ट्रीज आहे, वाघोळ फुले आपण त्याला म्हणतो की याच्या वटवाघळं जे असतात ते रात्री बघायला मिळतात, तर ते बघताय. नेक्स्ट, आपण आता पटापट वेळ कमी, आणि हातग्याच्या झाडावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पक्षी असतात, हे तुम्हाला ते बघायला मिळतं. नेक्स्ट नेक्स्ट, हा दीपमाळ जे आहे वनफुल, त्या दीपमाळा सुद्धा मोठ्या प्रमाणात पक्षी असतात. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, फुलपाखर आहे, पटापट घ्या, आता वेळ कमी आहे, ते आता बोलत नाही मी, आता दाखवत चालू फक्त. हे फुलपाखराची जाती आहेत त्या इथे एवढ्या प्रमाणात बघायला मिळतात. मॉथ आणि फुलपाखरू या दोन्ही ज्या आहेत ते मोठ्या संख्येने या जैविकता याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये मला एक निरीक्षण मला इथं असं दिसलं की बगळे जे आहेत, तर बगळे जे आहे आपण पहिले बघायचं की ट्रॅक्टरच्या शेतीच्या मागे खूप बगळे जायचे, किडे खायचे. आता मृत जनावर आहेत किंवा कचराकुंडी आहे तिथं हे बगळ्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे असं मला तिथं बघायला मिळालं. नेक्स्ट, वाळवी जे आहे, वाळवीमध्ये पकडणारे कीटक बघताय. नेक्स्ट, याच्या बोलणं भरपूर मी आता कट करतो, वेळ कमी आहे. नेक्स्ट नेक्स्ट, हे सगळे वाळवीच्या वेळेस पक्षी कसे येतात त्याचे फोटोग्राफ्स घेतले होते. नेक्स्ट, तिथे गोगलगाय आहे आणि गोगल इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात आहे, पावसाळ्यात शेतांचं प्रचंड नुकसान करतात, पण याला पकडणारा आपला एशियन ओपन बील, उघड्या चोचीचा करकोचा जो आहे तो तिथे ते काम करतो. आणि पावसाळ्याच्या वेळेस जेव्हा गोगलगाय तयार होतात त्यावेळेस हे पन्नास ते साठच्या संख्येने तिथे येतात आणि ते सर्व गोगलगायचं खातात आणि तो लेवल त्याचं संरक्षण करतात. नेक्स्ट,
हो sir.
Next next next. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षण माझं असं दिसलं की जे पक्षी आहेत ना त्यांना सुद्धा व्यसन लागलेलं आहे.
ओके सर, मी तुम्हाला मॅनेजर
अत्यंत वाईट व अवस्था आहे. मला तर एकदम एकदम वाईट चित्र बघायला मिळालं की अव सिगारेट, तंबाखू, गुटखा अब हे जे खातात बाहेर फेकतात, आता हे कावळे काय करताय तर ते सगळं उचलतात, ते पाण्यात आणतात, भिजवतात आणि खात आहे.
ठीक
तर हा परिणाम अत्यंत घातक जो आहे हा प्रकार आता चालू झालेला आहे आणि ह्या गोष्टी आणि त्याचा काय परिणाम त्या पक्ष्यांवर होतो हा एक अभ्यासाचा विषय आहे. नेक्स्ट नेक्स्ट हे पक्षी जे आहे ते दिसतात ते फक्त दाखवतोय. नेक्स्ट, हे सर्व पक्षी आहेत त्या ते दिसणारे पक्षी दाखवतोय. जाऊन दे. नेक्स्ट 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 नेक्स्ट. इतक्या मोठ्या प्रमाणात पक्षी जर शहराजवळ असेल तर खूप मोठं ते जंगल, मानवनिर्मित जंगल हे आहे. हे अशा प्रकारचे पक्षी त्या ठिकाणी दिसत आहे. तिथे काही प्राणी आला तर बघा, आता जंगल शहराजवळच आहे, बघा प्राणी बघून कोणते तिथे. नेक्स्ट, तिथे दिसतो leopard, hyena, Indian hare, Indian grey mongoose, wild cat आहे, सिवेट आहे, स्क्विरल आहे, इंडियन. आणि सगळ्यात शेवटचं एक सांगतो की हे जे क्षेत्र आहे ना त्या क्षेत्राजवळ खडी कामचा उद्योग चालू आहे आणि क्रेशर जे आहे स्टोन क्रेशर, इतका वाईट परिणाम त्याचा आपल्या निसर्गावर होतोय की इथं एक साईडला हिरवगार, दुसऱ्या साईडला अख्खं क्रेशरने पूर्ण डोंगराचे डोंगर उद्ध्वस्त होण्याचं काम चालू आहे. तर असं उद्योग चालू असताना एक आपण पक्षी मित्र म्हणून नुसतं फोटो काढून उपयोगाचं नाही आहे, तर आपण लढा देताना ह्या गोष्टी केव्हा बंद होतील यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि जर जंगलामध्ये जर कोणी जंगल तोडत असेल तर तिथे उभं राहून त्याला पाठिंबा देणं हे आपलं काम आहे असं मला सांगायचं असतं. वेळ कमी आहे, मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.